ते सर्वांना सुखी ठेवा हेच आपलं मागणं देवाकडे.
खूप लांबून आलो मी, नगरवरून आलेलो आहे दर्शनला.
नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. सध्या मी आली आहे चिंचपोकळीचा चिंतामणीच्या दरबारामध्ये आणि माझ्या मागे तुम्ही जर बघितलं तर प्रचंड भाविकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. कालच गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे आणि लाखोंच्या संख्येने खरं तर चिंतामणीच्या दर्शनासाठी खरं तर भाविक येत असतात. आपल्यासोबत chinchpoklicha chintamani मंडळाचे काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. एकंदरीत काय सांगाल, काल प्राणप्रतिष्ठापना झालेली आहे आणि कसा काय तुम्हाला नागरिकांचा प्रतिसाद मिळतोय?
नागरिकांचा प्रतिसाद तसं म्हटलं तर फार उत्तम आहे, कारण तुम्ही आता स्वतःही बघू शकता, म्हणजे असा एवढा आहे की ते त्यांना कंट्रोल कसं करायचं आणि त्यांना बाप्पाचं सुरळीतपणे दर्शन कसं देता येईल याचे प्रयत्न आम्ही करतोय.
मंडळातर्फे तुम्ही काय नियोजन केलेलं आहे?
मंडळातर्फे आम्ही वेगवेगळ्या लाईनीचं नियोजन केलेलं आहे, चरणस्पर्श, मुखदर्शन व मंडळाच्या आमच्या ज्याप्रमाणे आम्हाला जिथे जिथे अशा की लोकांना बाहेर पडण्यासाठी येण्यासाठी जिथे मार्ग आहेत त्या त्या मार्गावरती आम्ही लाईनचं नियोजन करून लोकांना कसं व्यवस्थित बाहेर काढता येईल त्याचा प्रयत्न करतो.
दरवर्षी ही गर्दी आपल्याला जास्तच वाढत चाललेली पाहायला मिळते, मग तुमचा कार्यकर्त्यांचा कसा काय याच्यामध्ये सपोर्ट असतो?
प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. खूप कार्यकारिणी आमच्याकडे आमच्याकडे कसं आहे, पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य, सहाय्यक सदस्य, स्वयंसेवक अशी फळी आहे आमच्याकडे. त्यानुसार या दिवसामध्ये प्रत्येक कार्यकर्ता आमच्या ह्या कामामध्ये जुंपलेला असतो. म्हणजे अगदी तुम्ही बाहेरचा मेन रोडपासून बघाल तो अगदी श्रीच्या मंडपापर्यंत.
आणि तुम्ही जर बघायला गेलं तर आता गर्दी भरपूर वाढत चालली, आज रविवारचा दिवस आहे, तर किती साधारण तुमच्यावरती दबाव आहे आणि तुम्ही तणाव आहे?
येस, भयंकर भयंकर दबाव आहे, भयंकर, की आम्हाला प्रश्न पडतो कधी कधी. आमच्या वारंवार त्या बाबतीमध्ये थोड्याशा मीटिंग्स होत असतात की कुठल्या बाजूने जे जास्त गर्दी असेल तर ते नियोजन काय करायचं, की ते लवकर कशी खाली करता येईल, वेगळा मार्ग काय काढता येईल, याचे प्रयत्न करतो.
चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दरबारात आलाय, कसं वाटतंय, काय भावना आहे?
भारी आहे, खूप लांबून आलो मी, नगरवरून आलेलो आहे दर्शनला. माझे पाहुणे राहते तिथं, खूप छान वाटतंय.
तुम्ही कुठून आलाय?
नगरमधूनच आलो, मित्रासोबत आलोय, मित्रासोबत आलोय आम्ही, नगरवरूनच आलोय.
नगरवरून आलाय. काय भावना आहेत आणि बाप्पाकडे काय साकडं घातलाय?
बाप्पाचे दर्शन घेण्यासाठीच आलोय मुंबईला.
दर्शन घेण्यासाठी आलाय. चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी आलाय, काय भावना आहेत आणि बाप्पाकडे काय मागणं घातलंय?
बाप्पाकडे हेच मागतोय का सर्व जनता ही सुखात ठेव आणि चांगला पाऊस यावर्षी झालायच आहे आणि असाच पाऊस सदैव महाराष्ट्रात होत राहो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना करणार.
तुम्ही कुठून आलाय?
येवला येवला येवला.
येवला. येवल्यावरून खास करून आलाय.
Yes yes.
काय नेमकं मागणं मागितलंय बाप्पाकडे?
ते सर्वांना सुखी ठेवा हेच आपलं मागणं देवाकडे.